नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. मित्रांनो, जानेवारी नवीनच वर्ष नुकतं सुरू झालेलं आहे आणि यामध्येच महाराष्ट्र सरकारने इथे महत्त्वाचे निर्णय ते घेतलेले आहे. तर 4 जानेवारी 2024 चे महत्त्वाचे निर्णय तुमच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहेत. तर ते महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचे निर्णय काय काय घेतलेले आहे त्याबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये नवीन योजना पण सुरू करण्यात आलेली आहे, त्याची पण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात एक नंबरची योजना पाहू शकता, रेशमी उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र 2 योजना राबविणार रेशमी शेतकऱ्यांना इथे मोठा दिलासा इथे दिला जाणार आहे. म्हणजेच जे काही शेतकरी रेशीम शेती करतात त्यांच्यासाठी ही योजना नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. या अशा शेतकऱ्यांसाठी रेशीम उद्योग विकास योजना 2 ही महत्त्वाची योजना राबविली जाणार आहे. राज्यातील रेशीम शेतीला चालना मिळून राज्यातील शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी केंद्र पुरस्कृत सिल्क समग्र 2 ही महत्त्वाची योजना 2025-26 पर्यंत इथे राबविली जाणार आहे. ही महत्त्वाची योजना जे काही शेतकरी रेशीम उद्योग करतात अशा शेतकऱ्यांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. सध्या रेशीम उद्योग राज्यातील शेतकऱ्यांसाठी अगदी वरदान ठरतोय, त्यामुळे या उद्योगाचा विकास करण्यासाठी महारेशमी अभियानासारख्या उपक्रमाची अंमलबजावणी इथे शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने परत एकदा 4 जानेवारी 2024 पासून सुरू केलेली आहे. यानंतरचा उपक्रम म्हणजे द्राक्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना, यासाठी 5 वर्षासाठी ही योजना राबविली जाणार आहे. तर राज्यातील द्राक्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना 5 वर्षासाठी राबविण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. कोरोनाच्या काळात 2020-21 मध्ये ही योजना बंद केली होती. यात 2021, 21-22 व 22-23 या वर्षात उद्योजकांनी खूप मोठ्या प्रमाणात व्हॅटचा टॅक्स इथे भरला होता. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने परत एकदा द्राक्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन देण्यासाठी 5 वर्षासाठी इथे ही योजना राबविण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. योजना बंद होण्यापूर्वी निश्चित केलेल्या 16% प्रमाणे व्हॅटचा परतावा इथे शेतकऱ्यांना मिळणार आहे. द्राक्ष शेतकऱ्यांना लागवडीसाठी प्रोत्साहन देणे, सुकामेवा बनविणे तसेच पर्यायी उत्पादनाची निर्मिती करण्यासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन देणारी ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे. ही योजना पुढील 5 वर्षासाठी राबविण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. यानंतरचा निर्णय म्हणजे सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांविरुद्ध आता 2 वर्षाच्या आत अविश्वास आणता येणार नाही. म्हणजेच सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांविरुद्ध आता अविश्वास प्रस्तावाच्या कालावधीत वाढ करण्यात आलेली आहे. 2 वर्षाच्या आत असा प्रस्ताव आणता येणार नाही अशी सुधारणा करण्यात मंत्रिमंडळ निर्णयात इथे बैठकीत मान्यता दिलेली आहे.
सध्या महाराष्ट्र सरकारी संस्था अधिनियमात अविश्वासाचा प्रस्ताव 6 महिन्याच्या आत सादर केला जाणार नाही अशी तरतूद, परंतु हा कालावधी खूप अत्यल्प असल्याने आज घेतलेला हा निर्णय नक्कीच सहकारी संस्थांच्या अधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. पूर्वी 6 महिने होतं, आता ते 6 महिन्यावरून 2 वर्ष करण्यात आलेलं आहे. नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाचा वेग देणार, 750 कोटीची मान्यता इथे दिली आहे. जे काय नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाची वेग आहे त्यासाठी त्या प्रकल्पासाठी ते वेग देण्यासाठी राज्य शासनाच्या हिस्साच्या 750 कोटीची मान्यता इथे देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. राज्याच्या ग्रामीण आणि अविकसित भागात रेल्वे प्रकल्पांना गती मिळावी यासाठी निवडक प्रकल्पात 40 ते 50% खर्च उचलण्याचे राज्य शासनाचे धोरण इथे होते. यानंतरचा मंत्रिमंडळाचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे पॉवरफुल प्रोत्साहन देण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान 400 उद्योगांना इथे फायदा होणार आहे. पॉवरलूमला प्रोत्साहन देण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय इथे घेतलेला आहे. वस्त्रोद्योग धोरण 2018-23 मधील अटी शिथिल याचा फायदा 400 उद्योजकांना होणार आहे. या संदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीने 28 जून 2023 रोजी ही महत्त्वाची शिफारस केली होती. यानंतरचा mantrimandal nirnay म्हणजे मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा 5,000 एवढे रुपये ठोक भत्ता इथे देण्याचा निर्णय इथे महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा 5,000 रुपये ठोक रक्कम भत्ता देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय इथे घेतलेला आहे. मंत्रालयीन कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात पाहता घेतलेला हा निर्णय नक्कीच त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या निर्णयामुळे 11,34,60,000 एवढ्या खर्चास मंत्रिमंडळाची मान्यता इथे भेटलेली आहे. सध्या मंत्रालयातल्या सर्व प्रशासकीय विभागांमध्ये कार्यरत 1891 लिपिक टंकलेखकांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. यानंतरचा mantrimandal nirnay म्हणजे अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथल निश्चित सर्वसाधारणपणे पथकर आकारणीच्या नियमाप्रमाणे वाहनांसाठी येणाऱ्या दरापेक्षा 50% कमी दराने पथकर आकारण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय ते घेतलेला आहे. कारसाठी 500 ऐवजी 250 रुपये आकारण्यात येणार आहे. तसेच वारंवार प्रवास करणाऱ्या प्रवाशांकरिता परतीचा पास एकरी पथकाच्या 1.5 पट, तसेच दैनिक पास एकरी पथकाच्या 2.5 पट, मासिक पास एकरी पथकाच्या 50 पट. अटल सेतू उभारण्याकरिता एकूण 21,200 कोटी इतका खर्च इथे असणार आहे. त्यापैकी 15,100 कोटी इथे कर्ज स्वरूपात घेतलेला आहे. तर हा पण महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. तसेच नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर 2005 नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय इथे दिलेला आहे. म्हणजेच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा फायदा देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. त्या अगोदर जर तुम्ही शासकीय कामामध्ये रुजू झाला असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथे भेटणार नाही. म्हणजेच 1 नोव्हेंबर 2005 अगोदर तुम्ही जर रुजू झाला असाल तर या योजनेचा लाभ भेटणार नाही. परंतु तुम्ही जर 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासकीय कामामध्ये रुजू झाला असाल तर तुम्हाला जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा लाभ इथे भेटणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वाची ठरू शकते. तसेच अजून एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान इथे महाराष्ट्र सरकारने जारी केलं आहे. दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यास राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय इथे घेतलेला आहे. राज्यातील सहकारी दूध संघांमार्फत ही अनुदान योजना राबविण्यात येणार आहे. दूध दराच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे झालेल्या बैठकीनंतर हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. तर जे काही दूध उत्पादक शेतकरी असणार अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धता अटल शीत करण्यात आली आहे. ही जी काही अट आहे ती शीत करण्यात आलेली आहे, शीतल करण्यात आलेली आहे. वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प प्रस्तावित. यातून भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द प्रकल्पात पावसाळ्यातील पाणी वैनगंगा उपखोऱ्यातून पूर्णा तापी खोऱ्यातील बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा प्रकल्पापर्यंत कालव्यादरम्यान कळविण्यात येणार आहे. तर या प्रकल्पामुळे विदर्भातील 6 जिल्ह्यातील 15 तालुक्यातील 3,71,277 हेक्टर क्षेत्र सिंचनाच्या खाली येणार आहे. तर ही एक माहिती शेतकऱ्यांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असू शकते. तर अशा प्रकारे महत्त्वाचे mantrimandal nirnay महाराष्ट्र सरकारने 4 जानेवारी 2024 या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये घेतले होते, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतले होते. तर नक्की मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाचे निर्णय mantrimandal nirnay फायदेशीर ठरले असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.